हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्याकडे आज पक्षी असल्यामुळे बघा, असं पक्षाचा हा असं नैवेद्य वाढून घ्यावा लागतो सगळा. एवढे तीन भाज्या, तीन चार चार चटण्या पण मी एकत्रच केल्या, कारण आता पहिल्यासारखं कोणी जेवायला पण येत नाही आणि हे नाही त्यापेक्षा म्हणून मी असंच करून घेतलं आता सगळं. हे बघा, हे कणकेचे घारगे, वडे हे सगळं व्यवस्थित वाढून घेतलं. हे बघा आता सगळं याला आणि कसं माहिती का, सगळं हे आता मुलांना मुली पुढच्या पिढीला माहीत होण्यासाठी आपल्याला असे व्हिडिओ करायला लागतात, कारण त्यांना पुढं कळालं पाहिजे काय करायचं. हे बघा आता हे पंचामृत, ही कढी, साधं वरण, हे चटण्या पण चार अशा एकत्रच केल्या मी. ते पण अशा कोणी खात नाही जास्त, म्हणजे त्यासाठी हरभरा डाळ, तीळ, उडीद डाळ, शेंगदाणे असं भाजून. आणि ही बघा खीर, खिरीचं तर महत्त्व जास्त असतं. आणि वरून तूप टाकायचं, म्हणजे हा नैवेद्य होत होतो. हा आता हा गाईसाठी हा आणि देवाला दाखवायचा नैवेद्य. आता कोणी भेटत नसल्यामुळे आता असं ते ॲडजस्टमेंट करावी लागते. आणि चटण्या पण अशा बघा सगळ्या चार चटण्या वाटून घ्याव्या लागतात. सगळं पंचामृत वगैरे हे सगळं मुख्य नैवेद्याला लागतं. आणि सगळे याला करायला पण फार वेळ लागतो. मी आज सकाळी 8पासून लागले, आता 12 वाजले कम्प्लिटली. न काही खाता पिता स्वयंपाक करावा लागतो. हे बघायला वडे घारगे याचं मुख्यच आहे याचं. आजकाल पुढच्या पिढीला माहीत होण्यासाठी आपल्याला असे व्हिडिओ करून ठेवायला लागतात, त्यांना कळायला पाहिजे. लाडूची वडी, मग कढी, खीर, हे भाज्या, हेच म्हणजे नैवेद्यासाठी खास असावंच लागतं. पहिले मी आता मोठमोठे पक्षी घेते तेव्हा खूप लोकं जेवायला वगैरे यायचे. आता हल्ली कोणी येत नाही ना, आपल्याकडून होत पण नाही. हे बघा, त्यासाठी आता तुम्ही कसे करता ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, नवीन असाल तर माझा व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब जरूर करा. रामकृष्ण हरी. नाही दाखवते बघा सगळं आता हे व्यवस्थित केलं मी. सगळं सोहळ्यात केल्यासारखंच करावं लागतं आपण स्वयंपाकाचा. आपल्या पण मनाला असं पित्र वगैरे घातलं की आपल्या पण मनाला खूप समाधान लागतं. तर आपण काही की आपण वर्षभर त्यांच्यासाठी काहीच करत नाही, असं एकदा केलं की खूप छान वाटतं आपल्याला. त्यासाठी असं केलेलं आहे मी. काही विसरू नये म्हणून सगळं त्याचं व्यवस्थित मांडणी केली. चटणी वाढायची राहिली माझी. सगळ्या चटणी आता चटणी वाढली, चटणी राहिली होती माझी, सॉरी. असं वाटतं वाटतं एकटीला आठवण राहत पण नाही. हे बघा सगळं. आणि कसं आहे, पंचामृत याला मुख्य असतं माहिती का. हे असं केल्याशिवाय याचा नैवेद्यच पूर्ण होत नाही. पंचामृत, कढी, खीर, लोणचं, हे लिंबू, सगळ्या भाज्या पण मी एकत्रच केल्या आणि जास्त भाज्या करत नाही. चक्की घेतो, गवार, भेंडी 3-4 आणि चटण्या 4 प्रकारच्या, कोथिंबीर वगैरे. आता आज मला वेळ पण नव्हता, मी नाही केलो. बघा, नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब जरूर करा. काही चुकले असेल तर क्षमा. जय रामकृष्ण.